माझी म्हणजे माझी नाही, मी इथं काम करतोय ॲक्च्युली ॲक्च्युली ते करत आहे म्हणून, त्यामुळे याच्यामध्ये तर काय आहे तर झालं आहे, करली करली हेअर आहे. आणि माझी गाईज ट्रेन आली आहे. हे बघ, कोणासोबत गेले होते मी त्या यांना सांगितलं नाही की तू कोणासोबत गेले म्हणून. फॅन भेटले आहे माझे, ते माझे व्हिडिओ बघतात धोनी.
हे दोन
बघू आता.
हारले.
तुमच्या सगळ्यांना गुड आफ्टरनून. आज मी let झालो आहे, सो मी आज लेट ब्लॉग चालू करत आहे. याचं रिझन हे होतं की मी झोपलो, लवकर झोपलो होतो अकरा वाजता, पण मी उठलो आठ पन्नासला उठलो आणि साडेनऊला पोचायचं होतं गाईज. मी let उठलो होतो. आणि गाईज तुम्हाला काल सांगितलं होतं की रोहिणीताई कुठेतरी जाणार आहे म्हणून. तो रोहिणीताई जात आहे आज जेजुरीला. कोणासोबत जाणार आहे ते तुम्हाला सांगणार नाही, कोणासोबत गेली आहे ते सरप्राईज तुमच्यासाठी. आता गेली आहे ती जेजुरीला. माझं पण प्लॅन होतं बट माझं तर झालं नाही, संडे वर्किंग आहे, सो त्यामुळे तिकीट वगैरे सगळं काढून होतं गाईज. आता काय करू, नाही झालं, आता काय करायचं. ट्रायपॉड काढला आहे आता मी. सो गाईज आता मला टी ब्रेक झाला आहे, सो मी आता नाश्ता करायला जातो पोहा खासाठी. सो जातो आता आणि तुम्हाला माहिती पडणार आज कोण येणार आहे म्हणून. खूप दिवसापासून म्हणजे खूप दिवसापासून ह्या दिवसाचा वेट करत होतो की कधी येणार हा दिवस म्हणून. सो आज तो दिवस आला आहे आणि आज मी करली केस केले आहे गाईज. मला टाईमच नाही भेटला होता, सो आज करलीच केस करून आलो आहे मी. आज करली केस केले. सो गाईज जातो मी नाश्ता करायला. हे आहे माझी कंपनी, माझी म्हणजे माझी नाही, मी इथं काम करतोय ॲक्च्युली अल्ट्रास म्हणून चाललो आहे गाईज. आजपासून एवढे भारी ब्लॉग येणार ना गाईज, तुम्हाला माहितीच पडणार. अरे फोन किती रे, फोन उधर रे, सॉरी. चल नाही गाईज, इथं बघा काम चालू आहे वाटते, हे लावत आहे इथं. अच्छा हा रोड पूर्ण खराब होता ना, सो त्यामुळे हे लावत आहे. गाईज मी ब्लॉग काढत आहे, बट ॲक्च्युली हा मोबाईल आहे रोहितचा, तुम तुमच्याला दाखवण्यासाठी मी लावला ॲक्च्युली, ते करत आहे म्हणून, त्यामुळे याच्यामध्ये तर काय आहे नाही. गाईज चला आता जेवण तर झालं आहे, करली करली हेअर आहे आणि माझी इच्छा चालली आहे की आज हेअर कट करायची. खूप दिवस झाले, दोन तीन तीन महीने हो गए, मतलब लास्ट टाइम मैंने कोकण के टाइम निकाली थी, बाल काटे थे. रोहित तेरे को ही बता रहा मैं की काटे थे करके. सो जानेवारी नंतर कापलेच नाही गाईस, आता मला टाईम पडला तर कापू शकतो आज मी राईट नाईटला. सो काही जेवण झालं आहे आता, सो आता मी जातो. लंच जेवण नाही, टी ब्रेक झाला आहे आमचा. आता लंच ब्रेकचा तुम्हाला भेटतो गाईस, चला जाऊया.
गाईज, लंच ब्रेक झाला आहे. सो लंच ब्रेकसाठी चाललो आता मी बाहेर जेवण करायला. रोहित गेला वाटते समोर. भूक लागली आहे, सो मी आता वडापाव खायसाठी आलो आहे. ए, वडापाव. तर वडापाव खाल्ला आहे मी. एक वडापाव बनायला आता दोन मिनटं नाही तर पाच मिनटं लागणार बोलले ते, तर ठीक आहे. आणि भूक एवढी लागली आहे मला काही, खूप जास्त भूक लागली आहे. सकाळी एकतर नाश्ता पण नाही केला होता आणि ऑफिसला आलो, ऑफिसनंतर टी ब्रेकला मग नाश्ता केला, त्यानंतर डायरेक्ट भूक लागली आणि आता थम्सअप घेतला आहे, वडापाव खातो, त्यानंतर कामाला जातो परत. काही जेवण तर झालं आहे, आता चाललो आहे परत अंदर आपलं काम करायला, आपलं काम करायचं. आणि काहीच रात्री मी कुठेतरी जाणार आहे घ्यासाठी स्टेशनला, ते तुम्हाला माहिती पडणार. श्रेयस सर. सो आता चाललो आहे आता अंदर गाईस मी. ज्या दिवसाचा वेट होता ना गाईस, वेट करत होतो एवढ्या दिवसापासून, सो वेट संपला गाईस. सो फायनली तो दिवस आला आहे, भेटणार आहे मी. आता कोणाला भेटणार आहे ते तुम्हाला रात्री माहिती पडणार, मी कोणाला भेटणार आहे म्हणून. बघा ना गाईस, माझे कर्ली कर्ली हेअर. माझे सगळे मित्र म्हणतात तुझ्या हेअरला काय झालं आहे म्हणून. मी त्यांना सांगितलं की अरे माझे कर्ली हेअरच आहे म्हटलं, मी डेलीला येतो ना तर मी सेट करून येतो म्हणून त्यांना सांगितलं आहे. त्यांना माहिती पण नव्हतं की माझं कर्ली हेअर आहे म्हणून, माझ्या फ्रेंड्स वगैरेंना. सो चला. आणि गाईस अजून एक महत्त्वाची गोष्ट काय सांगत होतो मी, काहीतरी सांगत होतो तुम्हाला, मी स मीच विसरलो आता मी, मला काहीतरी सांगायचं आहे म्हणून तुम्हाला. ॲक्च्युली मी हॉटेलमध्ये जात होतो, हॉटेलमधून दालचा घेत होतो, आपला दालचा वगैरे खातो म्हणून. सो दा हॉटेल तर काही ओपन नाही, संडेमुळे सुट्टी आहे वाटतं हॉटेल वगैरेंना, सो त्यामुळे मग काही नाही, वडापावच खाल्ला होता मी. आणि वडापाव हे दोन घेतले होते वडापाव, दोन वडापाव खाल्ले, त्यानंतर एक सम थम्सअप घेतला, थम्सअप पिलो आणि काही नाही. मग आता डायरेक्ट कॅम्पसमध्ये आलो आहे, कॅम्पसमध्ये आलो आहे आणि कर्ली हेअर झाले आहे काय. हां गाईस, अंदर जाण्याच्या अगोदर तुमच्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तुम्हाला सांगितलं नाही आज गुढीपाडवा आहे म्हणून, सो तुमच्या सगळ्यांना फॅमिलीला आणि तुमच्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. सो गाईस काही नाही, आता काम करावं लागेल मला अंदर जाऊन. आणि आज आहे तीस मार्च, आणि उद्याची राहील एकतीस मार्च. सो महिना संपणार गाईस. आणि ह्या महिन्यामध्ये टार्गेट अचीव होणार की नाही I don't know. So fifty प्लसचा माझा टार्गेट कंप्लीट झाला आहे. म्हणजे माझा सेवन्टी फाईव्ह लाखचा टार्गेट होता, सिक्स्टी फोर झाले आहे, दहा बारा लाख पाहिजे. तर तेच प्रयत्न चालू आहे, व्हायला पाहिजे म्हणून. बघू आता, एक दिवस बाकी आहे म्हणजे उद्याचा दिवस. सो बघू आता होणार की नाही. सो आता गाईस मी अंदर जातो आणि रात्री मला जायचं आहे स्टेशनवर. कशाला जायचं आहे ते तुम्हाला कळेल की कुठे जायचं आहे म्हणून, आणि कोणाला आणायला जायचं आहे ते पण माहिती पडणार तुम्हाला. सो जातो मी आता अंदर. माझे दोन मित्र आले आहे. आता दोन मित्र कुठले माहिती आहे का तुम्ही? ब्लॉग्स बघितले असेल की ते कोण असणार म्हणून. ते बघत आहे मला आणि हसत आहे माझ्याकडे बघून. तुम्हाला दाखवतो कोण आहे ते. बघा गाईस, त्यांना तुम्ही बघितलं असेल. माझे जे ओल्ड ब्लॉग होते ना, ॲक्च्युली आमची ट्रेनिंग वगैरे चालू होती. हे दोघं जण आहेत ते, हे दोघं जण आहेत ते. अरे गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा, हॅपी गुढीपाडवा, आ हॅपी बर्थडे.
तुम्हाला पण हॅपी हॅपी बर्थडे.
चल बाय. चला गाईस, मी आता अंदर जातो, तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. गाईस साडेसात वाजले आहे, माझं ऑफिस झालं आहे. सो गाईस आता मी जातो सगळ्यात पहिले घरी तर नाही जाणार, घराकडेच जाणार हेअर कट करायला. सगळ्यात पहिले मला हेअर कट करायचे होते, सो मी हेअर कट करायला जातो. त्यानंतर मग डायरेक्ट घरी नाहीतर स्टेशनला जातो. ॲक्च्युली दहा वाजता जायचं आहे मला तसं म्हणायला गेलं, आता साडेसात वाजता आले आहे. सो सगळ्यात पहिले मी हेअर कट करायला जातो. गाईस पार्किंगला आलो आहे, पार्किंगतून स्कूटी काढतो आणि जातो हेअर कट करायला सगळ्यात पहिले. आता लवकर जातो आणि हेअर कट करायला. चला गाईस निघूया. गाईस हेअर कट करायचं पहिले मी धीरजकडे आलो आहे.
किती केस वाढवलेत रे पोरा.
<laughs> वेळच नाही भेटायला कापायला.
मी पण आता दाढी केस वाढवणार.
सो त्यामुळे मस्त मस्त पुऱ्या खाऊ आता
आता वरण भात राहिलाय करायचा,
हा,
गरम गरम.
तर तोपर्यंत खातो मी वरण भात,
इथंच बसू.
ओके इथंच बघतो.
श्रीखंड श्रीखंड घेऊ आपण हवाय तर.
बनवते भाजी.
श्रीखंड लास्टला खातोस.
नाही देते ना.
गरम गरम पुरी.
चलो.
गाईस आम्हाला काकून बघा गुढीपाडवाचं जेवण दिलं आहे चांगलं. श्रीखंड आहे, पुरी, आलूची चटणी.
बाकी भाजी भाजी या जेवायला.
या या हॅपी गुढीपाडवा.
तुला पण.
काय यार तुझं वर्किंग नव्हतं ना? मॅच पण चालू आहे.
हम्म.
कोणाची मॅच आहे?
आज चेन्नई आणि हे राजस्थान आहे.
चेन्नई आणि राजस्थान.
काय वाटतं कोण जिंकेल?
मला तर चेन्नई, तुला?
मला I think is thirty percent chances आहेत चेन्नई जिंकणार.
बघू आता.
Eighty percent seventy percent chance आहेत.
ऐ आमचं जेवण वगैरे झालं आहे. धीरज पण येत आहे स्टेशनला माझ्यासोबत.
आम्ही चाललोय.
तो खूप दिवसापासून बोलतो होता की मला पण यायचं आहे घ्यासाठी. कोण येतं माहिती आहे का तुला?
मला माहिती आहे.
बंद कर, वापिस घे, वापिस घे, कट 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 कर.
<laughs> काही त्याच्या कानामध्ये म्हटलं की सांगू नको म्हणून यांना की कोण येणार आहे म्हणून, सरप्राईज आहे यांच्यासाठी,
हा, मग त्यांच्यासाठी सरप्राईजच आहे आणि तिथं गेल्यावर कळेल कोण येणार आहे कोण नाही.
कोण येणार आहे म्हणून. चला गाईस, आता हेअर कट करायला जातो आम्ही. गाईस आता हेअर कट करायला आलो आहे आम्ही. हा इकडं I P L वगैरे आहे, I P L चालू आहे तिकडं. सो आता हेअर कट करतो गाईस. हेअर कट करते आता मी. जानेवारीमध्ये कापले होते मी कोकणच्या जायच्या वेळेस. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च जे दोन महिने कंप्लीट झाले, ह्या महिन्यात कापत आहे मी. सो हेअर कट करून घेतो.
किती महिने झाला.
चला गाईस, कटिंग तर झाले. चलो भैया, thank you, bye. Dheeraj चल. धीरज गाडी चालू नाही होते, थांब कर. कट केली आहे बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा कशी केली आहे कटिंग. खूप दिवसानंतर काढायची होती आणि खूप छोटे छोटे केले कटिंग ह्यावेळेस. केस कापले, हेअर कट केली. सो गाईस आता सगळ्यात पहिले तर स्कूटीमध्ये पेट्रोल भरतो आणि आम्ही जातो स्टेशनला. <laughs> स्कूटी चालू नव्हती होत होती. आता बघा माझी स्कूटी आहे तर मीच चालू करणार ना, हा कसा करणार, मेन मालक मी आहे ना, तो त्यामुळे.
मेन मालक.
चला गाईस पेट्रोल भरतो. गाईस आता पेट्रोल भरायला आलो आहे, पेट्रोल भरतोय स्कूटीमध्ये आता. पुणे रेल्वे स्टेशन कोणाला आणायला चाललो आहे ते तुम्हाला माहिती पडणार.
हो, ॲज सून ॲज पॉसिबल.
चला, आणि आता वाजले आहे साडेनऊ, दहा साडे दहाला येणार ट्रेन. हो निघतो आता. गाईज ट्रेन आली आहे, हे पडशील. चल चला गाईज, जस्ट आता आली आहे ट्रेन. दाखवतो आता कोण आलाय. बापरे, ये इकडं. Guys finally. हा Jai sir, welcome to Pune sir. कसं वाटतंय?
मस्त आहे.
Feeling is good.
Good, very good.
मी नव्हतो तर गमलं का?
अरे नाही करमलं.
हा मांग्या वाटतात ते सगळे, आणि सगळे पिवळे पिवळे झाले यार तुम्ही.
अरे वय यार.
गाईज फायनली अजय सर आले आहे. हा तुमच्यासाठी सरप्राईज होता की माझी फॅमिली आली आहे आता परत.
आणि आम्हाला हा सरप्राईज द्यायचा होता, मोठा सरप्राईज द्यायचा होता.
रिव्हील करायचा नव्हता आम्हाला, आणि ह्या दिवसासाठी एवढा वेट केलाय ना आम्ही. आता काय सांगू तुम्हाला, एक एक बोट मोजलं, एक एक बोट मोजलं आणि पोट कटलं.
तो त्यामुळे तर अजय सर, तुम्हाला कसं वाटतं येऊन?
एक नंबर वाटते. एवढे दिवस आपण वाट बघत होतोय ना फिरायला जायची, फायनल तो दिवस आला का?
फिरायला जायची, फायनली तो दिवस आलाय. कसं वाटतं पुण्यात येऊन?
मस्त.
कसं वाटतंय ना?
आता घरी जाऊ, फ्रेश होऊ लवकर आहे का?
कॉमेडी किंग सोबत भेटलं ती वेगळीच मजा आहे यार, काय बोल.
हा.
<laughs> हे तिचे फॅन्स पण भेटले वाटते. Welcome to Pune guys. पुणेला येऊन यांचे फॅन नाही भेटणार ही खूप अवघड गोष्ट आहे. आणि त्यांचे फॅन्स भेटले पण आहे बघा. अजय अनन्या सर आले आहे. <laughs> कुली कुलीला आणलं आपण. गाईस बघा, हे पूर्ण पिवळे पिवळे जेजुरीला गेले तर बघा यांची थीमच पिवळी पिवळी होती. Finally family complete. Kakadi madam, finally आमची फॅमिली कंप्लीट झाली आहे. आणि यांची थीम बघा पूर्ण पिवळी पिवळी आहे, असं वाटतं की हळदीमध्ये चाललं आहे. पण हे जेजुरीला गेले होते ॲक्च्युली. आणि माझी पण तिकीट होती, पण माझे कॅन्सल झालं होतं. याचं रिझन हे होतं की माझं वर्किंग होतं. याच्या समोरची स्टोरी, याच्या समोर
जायच्या वेळेस जायच्या वेळेस खाली गेली सीट आणि यायच्या वेळेस खाली.
काय करायचं, याच्या समोरची स्टोरी
लय आठवण आली, कारण बॅग भरायलाच कोण नव्हता.
आता कोहली आलाय ना, <laughs> कोहली आलाय ना.
ते म्हणले तिथं शिव आल्यावर म्हणायचं.
कॅबमध्ये जाणार धीरज आणि रोहिणीताई, अजून मी, आम्ही ट्रिपसी येणार आणि हे कॅबमध्ये जाणार आहे. येणार आहे तुम्ही कॅबमध्ये जा. काहीच त्यांना कॅबमध्ये बसवलं आहे. आता रोहिणीताई, धीरज, अजून मी जाते आता घरी.
आता जातो घरी आणि आधी मला ड्रॉप करणार आहे.
चला याला ड्रॉप करणार सगळ्यात पहिले. घरी चल बाबा तुला, चल म्हणजे माझ्या घरी चाल तू.
हा तुझ्या घरी चल, मग मला ड्रॉप.
चालेल, काढतो स्कूटी. कसं वाटलं जेजुरीला जाऊन?
मस्त.
कोणासोबत गेले होते? मी त्या यांना सांगितलं नाही की तू कोणासोबत गेले म्हणून.
मम्मी, पप्पा, ताई, जिजू.
हिचा आवाज बसलाय का इतका, की एवढी थकली आहे ना, सो त्यामुळे ते थकले यार. बस जाऊया आपण घरी. आता आम्ही खानवी फार्ममध्ये आलो आहे दाल खिचडी घ्यायसाठी. पार्सल घ्यायची आहे दाल खिचडी. ॲक्च्युली हे आले आहे ना, सो यांना पार्सल घ्यावं लागेल जेवण करायसाठी, सो त्यामुळे सो ताई पार्सल घेत आहे दाल खिचडी. आणि धीरजला पण ड्रॉप करायचं आहे मला.
हा
आणि आता वाजले अकरा, सो याला पण ड्रॉप करतो घरी आणि पार्सल घेतो आणि लवकरात लवकर जातो आम्ही घरी. नाही, फर्स्ट टाइम फॅन भेटले आहे माझे, ते माझे व्हिडिओ बघतात.
हे दोघं नाही.
धीरजला पण बघितलं म्हणते, ताईला पण बघितलं. Thank you. झालं जेवण तुमचं?
थोडं भारी वाटत आहे ना, कोणीतरी विचारत आहे की तुझे ब्लॉग बघतो म्हणून. ते बोलले की तू योजनानगरमध्ये राहतो, तुझे रोज डेली ब्लॉग बघतो. मला पण विश्वास नाही होत आहे की माझे फॅन्स भेटले म्हणून. आणि हिला सांग हिला सांगत आहे मी की माझे फॅन्स भेटले, कशाला फेकत आहे म्हणते, जाऊ दे ना, कशाला फेकून दे. खरं यार गाईज, मला भेटले आहे, खूप भारी वाटत आहे. ते बोलत आहे की तू इथे इथं राहतो, काय खातो, अजय अजय कोण लागतो तुझा, अनन्या कोण लागते. ते बघतात सगळे माझे ब्लॉग यार. I am मतलब बिलीव नाही होते मला की माझे ब्लॉग बघतात. जाऊ द्या, जे काय आहे तुमच्या उद्यानाच आहे गाईज. दालचा चालू आहे आणि इथं चेन्नईची मॅच चालू आहे. हा कोण आहे उतरून? M S Dhoni. धोनीने छक्का मारलाय गाईज.
जडेजानी मारलाय, धोनी नाही. धोनी नॉन स्ट्राईकला आहे, धोनी नॉन स्ट्राईकला आहे भाऊ.
जडेजा मारले, स्ट्राईक आहे का
<laughs> सगळे सगळे पब्लिक मॅच बघतायत गाईस, सगळे सगळे आता सगळे सिरियस मोडमध्ये आहेत सध्या.
मॅच? धोनी बघू आता, बघू आता,
हारली हारली, लिहून देतो हारली.
दे लिहून दे लवकर.
हा घे स्टॅम्प पेपर.
गाईज आम्ही पार्सल घेतलाय आणि इथं मॅच पण चालू आहे.
बसली बसली
हो चालेल.
हा चल,
काय
विकेट झालाय. ओ my God
कर बंद, फोन गेलो.
आता मी तुमच्या दोघांची
guys, Dhoni out झालाय, मॅच हारली आहे.
गेली गेली सीएसके हारली.
गेले याच्यात आता आम्ही पण काही करू करू नाही शकतो, सॉरी.
यू
जस्ट मी आता धीरजला ड्रॉप केलाय. चल धीरज, बाय, गुड नाईट. उद्या भेट ऑफिसला, Bye, thank you.
ऑफिसला भेटतो. bye bye. उद्याच आसन शेवटचं आसन माझं वर्किंग, त्यानंतर सुट्ट्या घेतोय.
काय सुट्ट्या घेतोस?
एक्झाम आहे ना.
चल thank you, आलास सोबत, बाय.
अरे बस.
हो
काय पाहिजे? आता काय
येऊ का घरात?
काय काय पाहिजे तुला?
येऊ का?
हा
येऊ की जाऊ?
या ना या.
नाही गाईज, मी रेडी झालो आहे आणि यांची पेटपूजा चालू आहे तिकडं.
बस. मला रसगुल्ला लय आवडतो.
पार्सल आणलं होता दाल खिचडी. सो दाल खिचडी खात आहे.
गुलाबजाम खा.
कसं वाटले दाल खिचडी?
हो मस्त, एक नंबर.
एक नंबर. अजय सर कॉलवर बोलत होते की तुम्ही कॉलवर, हा एक दिवशी खायचं म्हणून कॉलवर.
आणि पाव एक दिवशी खायचं आहे, एक दिवशी. सो पार्सल आज घेऊन आली येता येता रोहिणी आणि शिव. आणि आता दाल खिचडी फायनली खातोय आम्ही.
कसं वाटलं रोहिणी? मोहिनी ते, सॉरी अनन्या ते छान आहे. गरम गरम दाल खिचडी आणि रसगुल्ला. सो आता खातो आम्ही. लय भारी दाल खिचडी आहे.
कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
असंच राहू द्या.
Love you guys, bye.
Sir सरचा तो ब्लॉग एंड झाला, आता मी माझा ब्लॉग एंड करतो. तुम्ही बघितलं असेल दिवसभरामध्ये काय झालं. मी ऑफिसला गेलो, ऑफिस गेलं काय चालू आहे.
चाललंय वाटतं, चाललंय आहे शिव. बरोबर.
चालू आहे अजय सर.
हा बस मग मला वाटतं थेट आवाज आला रे.
बस. मी आरशामध्ये बघितलं ना तिथून या काय म्हणून झालं.
Oh my.
गाईस, तुम्ही दिवसभरामध्ये बघितलं असेल की ब्लॉगमध्ये काय झालं आहे. मी ऑफिसला गेलो, ऑफिसमधून मी आता एवढं विचार करत होतो ना की कधी कधी होणार माझं ऑफिस आणि कधी कधी यांना भेटायला जाणार. तुमच्यासाठी सरप्राईज होतं गाईस की कोणीतरी येणार आहे आणि तुम्हाला सांगितलं होतं की रोहिणीताई कोणासोबत तरी गेली आहे. सो हे फॅमिलीसोबत गेले होते.
सो फायनली
बोला.
सो आम्हीच झालो फायनली, आम्ही झालो.
सो फायनली आमची फॅमिली कंप्लीट झाली आहे. अजय सर, अनन्याताई आली. आता इ- याच्या समोरचे ब्लॉग तुम्हाला माहितीच पडणार की कसे राहणार.
लय मजा मस्ती येणार रे.
लय मजा म्हणजे म्हणजे
Go my God,
खतरनाक मध्ये येते आमचा ब्लॉग, तुम्हाला माहितीच पडणार. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.
बाय.
चला, गुड नाईट गाईस, बाय.